श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि स्वामींच्या पूजेपासून झालेली आहे. तर इकडं खूप सारी गोकर्णीची फुलं आलेली आहे. आता पूजेनंतरनं देवाला वाहून घेतली आणि गुलाबाची फुलं होती घरामध्ये. तर आयुष नाही आहे तर त्याची आठवण म्हणून मी आज आहे ना एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याला खूप म्हणजे खूप जास्त आवडते. चपाती रोल आहे ना तो बनवायला त्याला खूप आवडतो. तो स्वतःही बनवतो आणि माझ्याकडून बनवून पण घेतो. त्याला लय आवडतं हे. त्यासाठी हे सगळं ऑर्गनायझर आणलेलं, म्हणजे शेजवान चटणी, मेयोनीज, चीज, सॉस वगैरे त्यासाठीच आणलेला असतो घरामध्ये. त्याला कधी मध्ये अशी भूक लागली आणि भाजी जर आवडीची नसेल ना तो आधीमध्ये हे करायचा. तर म्हटलं आज त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. आणि ब प्रत्येक घरामध्ये वगैरे असं ट्राय वगैरे करत असतील, करून खात असतील. ते इकडं सकाळची चपाती घेतली होती मी. त्याला आहे ना गावरान तूप लावलेलं होतं. गावरान तूप लावून एका साईडने कडक केलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यावरती आपल्याला शेजवान चटणी लावून घ्यायची आहे. खूप म्हणजे खूप गोष्टींमध्ये त्याची खूप आठवण, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये त्याची आठवण येत राहते. कारण की आहे ना खाण्यापिण्यामध्ये आहे ना प्रत्येक ह्याची त्याला चव कळायची. घरामध्ये कोणाला जरी चव कळत नसली ना त्याला प्रत्येक गोष्टीची चव कराय कळायची. लहान जरी असला आपण त्याला जरी विचारलं ना आता हे पदार्थ कसं झाला आहे, तर तो कमी काढणार. म्हणजे कोणती गोष्ट म्हणजे छान झालं आहे पण पण काहीतरी कमी आहे हे सांगणार तो. मग तो सांगितलं की एकदम परफेक्ट, मीठ वगैरे सगळं त्याला कळायचं. तर शेजवान चटणी इकडे लावून झाल्याच्यानंतर मी मेयोनीज लावलेला आहे चपातीला. हे सगळे इन्ग्रेडियंट जेव्हा घरात नसायचे ना तेव्हा फक्त साजूक तुपामध्ये चपाती कडक करायची आणि सॉस वगैरे लावून ती चपातीचा रोल करून द्यायचे. तेही त्याला फार आवडायचं. तर आत्ता सगळे म्हणजे पदार्थ जेवढे साहित्य लागतं तेवढं, म्हणजे पिझ्झाचं जे साहित्य आहे ते घरामध्ये आणून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं त्याचा तो बनवायचा सुद्धा स्वतःहून. ते इकडं सगळीकडून पसरून घेतलेलं आहे मेयोनीज. त्याचबरोबर सॉस टाकून घेते सगळीकडं. सॉस पण चपातीला पूर्ण जागेवरती लावून घ्यायचा आहे, पूर्ण पसरून घ्यायचा आहे याला. माझ्याकडे चमचा आहे, मी त्याच्याने लावते. तुम्ही म्हणजे मोठा चमचा किंवा पॅचुला वगैरे असेल तर त्यानेही लावू शकता. त्यानंतर ना तुम्ही ह्यालाच डायरेक्टली रोलही करू शकता, नाहीतर ह्याच्यावर आहे ना आपलं तुमच्याकडं जर चीज असेल तेही घालू शकता. तर इकडं माझ्याकडे आहे ना लोकल कंपनीचं ब्रँड नाही आहे, पण लोकल कंपनीचं जे चीज होतं घरामध्ये तेच मी इकडं किसून घातलेलं आहे. तर हेही छान आहे, पण एवढं मेल्ट होत नाही ते. तर पाहू शकता ह्याचे थोडे थोडे तुकडे कसे होतात ते. तर इकडं सगळ्या चपातीवर मी किसून घेत आहे, जसं आपण पिझ्झाला करतो तसंच.
याच्यामध्ये तुम्ही व्हेजिटेबल्स घालून सुद्धा मुलांना खायला घालू शकता, पण आमचं साधं सिंपल म्हणजे आमच्या दोघांचंही आवडीचं प्लेन असं चीज रोल आहे हा. तर तोच तुमच्यासोबत शेअर करते. व्हेजिटेबल्स वगैरे काही म्हणजे काही यूज केलेले नाही आहेत. याच्यात तुम्ही स्वीटकॉर्न, पनीर, कॅप्सिकम वगैरे सगळं घालून करू शकता. पण काही मुलं आवडीनं खातात, काही मुलं आवडीने खात नाही. तर मग आम्हाला प्लेन आवडतं तर आम्ही असंच प्लेन करत असतो. तर इकडं सगळीकडं पसरून झालेलं आहे. एक दोन मिनटं करता चीज मेल्ट होण्यासाठी आपल्याला इकडे झाकण ठेवून घ्यायचं आहे ह्याच्यावर. जेव्हा आपण झाकण ठेवतो ना, एकदम त्याला स्टीम बसते आणि जे चीज आहे ना आपलं ते मेल्ट होतं. तर आजूबाजूला जे चीज सांडलेलं होतं मी ते गोळा करत होते आणि किचन वगैरे सगळं क्लीन आहे, त्याच्यामुळे मी परत त्याच्यावर टाकून देणार होते. मुंग्या व्हायला नको, ते खराब व्हायला नको म्हणून. तर इकडे आपलं दोन मिनटं झालेलं आहे, चीज मेल्ट झालं असेल, आपण झाकण काढून बघूयात. पाहू शकता एकदम चीज मेल्ट झालेलं आहे. तर गरम गरम असतानाच ह्याचा आहे ना एकदम रोल बनवून घ्यायचा आहे. कडक क्रिस्पी होतं हे, म्हणजे एकदम छान चवीला क्रिस्पीपणा येतो त्याला, कारण की आपण त्याच्यावर साजूक तूप लावलेलं असतं. तुम्ही बटरही लावू शकता. याला तुम्ही रोलमध्ये पण खाऊ शकता किंवा त्याचे चार भागामध्ये पिझ्झासारखं तुकडे करून खाऊ शकता. पण आयुषला असं रोलमध्ये आवडायचं आणि त्याच्यामुळे मी इकडं रोल करते. त्याचा हे चपाती चीज रोल किंवा चपाती सॉस रोल म्हणू शकता. तर ही त्याची आयडिया होती आणि नेहमी म्हणजे त्याला भाजी जर नाही आवडली तर तो नेहमी हे करून खायचा. तर म्हटलं चला आज त्याच्या आठवणीत आपण हे बनवून खाऊयात. तर इकडं मस्तपैकी चीज रोल आपला तयार आहे. एकदम सिंपल आणि सोजवळ असा आणि टेस्टला पण खूप छान लागतो. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुमच्या मुलांना करून ट्राय करा, ते खातात की नाही बघा, आवडते का नाही तेही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.